कोपऱ्यातली सगळ्यात स्वस्त मच्छी म्हणजे ठाणा ईस्टमध्ये सिद्धार्थनगरमध्ये होलसेल प्राईसमध्ये तुम्हाला इथे फिश मिळणार आहे. वेगवेगळ्या व्हरायटी आहे फिशमध्ये. आणि चिंबोरून हे शिंपले आहेत का बांधले ते? अच्छा, वाटा. याचा पीस बघ केवढा मोठा आहे. 100 रुपये किती आहे? पाव किलो. हो हो हो. हे थोडंसं मी हात लावला, सगळंच पडलं. आता तुम्हाला मसाले घ्यायचे तर दादाकडे पण घ्या. इथं दादा किती वाजता येता दादा तुम्ही? किती वाजता येता?
8 बजे से 12 बजे.
सकाळी 8 वाजता ते 12 वाजेपर्यंत येता इथे. आणि यांच्याकडे खडे मसाला, गरम मसालापासून मिरची पावडर वगैरे सगळ्या गोष्टी आहे. हे कसे आहेत मसाले? 10-10 रुपये. <laughs> भैया ने भी गिरा दे दिया. 100 रुपये. ते हे दुसऱ्या साईडला आहे, तिथेच बाजूला 3 ठिकाणी आहे माशांचं. तर फिश मार्केट आपण एक्सप्लोर करतोय. आणि माझ्या पाठीमागे बघा भरपूर गर्दी आहे. आज आहे 31st साजरा करतात. आणि इथे बघा मच्छी.
ना आता हे बघ, माझे संपला 500. किती किती करू? 1 किलो.
500 रुपये किलो आहे का? खेकडा नाही, मासे, सुरमई, पापलेट कटिंग करणारवाले या साईडला कटिंग करून देतात. हे तिसरा स्टॉल आहे. तिसऱ्या स्टॉलवरती बघतोय आपण इथे. कसं आहे दादा?
460, 500, 460.
460, 500.
हे दोन्ही 460, 500, 400.
हे 400 आणि ते 200. बारीक आहे ते छोटी 200. छोटी कशी आहे दादा ही? 200 रुपये किलो. आणि ते ही ही कुठला मासा आहे?
हे कुठलं म्हणजे?
तारली. ओके. तारली कशी? 300.
किलो.
300 रुपये किलो.
किती येईल? एकदम मोठं आहे.